Amit Bhutkar College of Managementमध्ये मी आपलं स्वागत करतो. आपला जो तिसरा ॲडव्हान्स कोर्स आहे याच्या सिलेबसची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. मित्रांनो, हा जो आपला ॲडव्हान्स कोर्स आहे यामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष लिकर खरेदीचा अनुभव आपण देणार आहे. याशिवाय जे एक्साइज रजिस्टर आपल्याला बारच्या अनुषंगानं लिहावे लागतात याचं ट्रेनिंग तुम्हाला मिळणार आहे. याशिवाय जी ऑनलाईन प्रणाली आहे गव्हर्नमेंटची, एक्साइजची जी ऑनलाईन प्रणाली आहे याच्यावर देखील आपला स्टॉक आणि डेली सेल अपलोड करायचा याची माहिती तुम्हाला संपूर्ण विस्तृतपणे माहिती देण्यापेक्षा लाईव्ह तुमच्याकडून ते करून घेतलं जाणार आहे. याशिवाय 20 टॉपिक आपण ह्यामध्ये कव्हर करणार आहोत, ज्यामध्ये प्रामुख्यानं कॉकटेल बनवणे, मेनू कार्ड सेट करणे, फूडचा मेनू सेट करणे इत्यादी इत्यादी 20 प्रकारची आपण माहिती या कोर्समध्ये घेणार आहे. ज्या कुणाला या कोर्समध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी या इथं दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती ॲडव्हान्स असा मेसेज करा, तुम्हाला या कोर्सची माहिती व्हॉट्सॲपच्या द्वारे पाठवली जाईल. Thank you.